काशिलिंगेश्वर नगर ग्रामपंचायतीत लाखोंचा भ्रष्टाचार, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांचा फसवा आदेश. नागरिकांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देत घेतली पत्रकार परिषद. Marathi News. शनिवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. काशिलिंगेश्वर नगर ग्रामपंचायत हद्दीतील मालमत्तेच्या बेकायदेशीर नोंदी व विकास कामामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कार्यवाही करण्याबाबत लातूर जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निवेदन सादर केल्याने सदर प्रकरणी माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अतिशय चुकीचा व आश्चर्य व्यक्त करणारा आदेश काढण्यात आला आहे. सदर प्रकरणी ज्यांच्यावर आरोप करण्यात आला आहे त्यांना सदर प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी काढले आहे. त्यांनी काढलेल्या आदेशाबद्दल नागरिकांकडून रोष व्यक्त करण्यात येत असून या विरोधात नागरिकांनी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे निवेदन सादर केल्याने सदर प्रकरणी आता जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सदर आदेश रद्द करून दुसऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमण्याचे आदेश संबंधितांना दिले आहेत. याबाबत आज काशिलिंगेश्वर नगर ग्रामपंचायतमधील नागरिकांनी आज शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पत्रकार भवन येथे दुपारी एक वाजता पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत ग्रामस्थांनी आपली बाजू मांडली. यावेळी पत्रकार परिषदेस ॲडव्होकेट किरण बडे, ॲडव्होकेट प्रभाकर केदार, विष्णू शिंदे, महादेव जमादार, ॲडव्होकेट सतीश धायगुडे, भास्कर लहाने, सदाशिव नागरगोजे काळे, उदय गोजमगुंडे, आकाश जमादार, इरफान शेख, वसीम पठाण, प्रकाश शिंदे, माधव येनाकफळे उपस्थित होते.
की काशिलिंगेश्वर ग्रामपंचायत निर्मितीपासून मी जसा आत्ता या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख केला, आमचा त्या ठिकाणी काही गोष्टींना, चुकीच्या गोष्टींना विरोध होत आहे. आज आमच्या ग्रामपंचायतमध्ये काही चुकीच्या नोंदी असतील, जिथे की दीड पाणी येण्याच्या, विदाऊट गुंठेवारीच्या नोंदी आज त्या ठिकाणी घेतल्या जात आहेत. तसेच ज्या ठिकाणी जी विकास कामे चालू आहेत त्या कामामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केल्याची आम्हाला काही माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्या संदर्भातच आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिनांक बावीस रोजी एक निवेदन दिलेलं आहे. परंतु ते निवेदन देत असताना व त्यांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं ज्यांच्यावरती आम्ही आरोप केलेले आहेत त्यांनाच त्या ठिकाणी चौकशी अधिकारी म्हणून नेमलेला आहे. या गोष्टीला काल आम्ही विरोध करत का माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांना काल निवेदन दिलेलं आहे की हे जे काही होत आहे, हे जे काही चालू आहे, हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं चालू आहे. ज्यांच्यावरती आरोप आहे त्यांच्या त्याच व्यक्तींना त्या ठिकाणी चौकशी अधिकारी म्हणून नेमलं जात आहे, बेकायदेशीर व चुकीचं आहे. म्हणून त्या ठिकाणी आम्ही आज का जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी पुढील चौकशी करण्याचे लवकरच आदेश काढू असं आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी ते लवकरात लवकर जर या प्रकरणामध्ये नाही काही मार्ग निघाला तर आम्ही यापुढेही आम्हाला पुढचा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा मार्ग त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
तुम्ही म्हणालात की अदृश्य शक्ती, मग ते अदृश्य शक्ती म्हणजे प्रशासन आहे, शासन आहे की कुठले नागरिक आहेत, म्हणजे नेमकं कोण आहे?
बरं
नागरिक कसे असतील त्या ठिकाणी अदृश्य शक्तीमध्ये? इथं प्रशासनातले काही अधिकारी व काही राजकीय असे दोन त्या ठिकाणी.
बरं आपण जी तक्रार दिलेली आहे, आपल्या तक्रारीत कोण कोण आहेत प्रशासकीय अधिकारी, त्यांची नावं कळतील काय?
हो, त्या ठिकाणी ग्रामसेवक शंकर भोसले आहेत, प्रशासक निलेश सोमानी आहेत, गटविकास अधिकारी भालके साहेब, अशा तिघांवरतीही आम्ही त्या ठिकाणी हे ॲलिगेशन सादर केलेले आहे शासन.